नसे भक्ती ना ज्ञान ना ध्यान काही, नसे प्रेम हे राम विश्राम नाही. असा दीन अज्ञान मी दास तुझा, समर्था जनी घेतला भार माझा. श्रोते हो, करुणाष्टकाचा हा 24वा श्लोक. समर्थ रामदास म्हणजे रामभक्तीचा परमोच्च बिंदू. जसा हनुमान रामभक्तीत रंगला तसे रामदासही. असे असतानाही ते स्वतःला दीन अज्ञानी असे संबोधतात, हे खरे तर आश्चर्यकारकच आहे. पण इथेच मोक्षप्राप्तीची तळमळ लागलेल्या सच्चा भगवत भक्ताची विनम्रता आणि आत्मपरीक्षणाचे सामर्थ्य आपल्याला दिसून येते. सर्वसामान्य माणसापेक्षाही काहीतरी सिद्धी प्राप्त झालेल्या साधकाला अहंकाराची बाधा लगेच होऊ शकते आणि हा अहंकारच त्याच्या साधनेतला मोठा अडथळा आहे. समर्थांना याची जाणीव आहे. ते अंतर्मुख होऊन सातत्याने स्वतःचे परीक्षण करतात. करुणाष्टकामध्ये हे आत्मपरीक्षण आपल्याला ठाई ठाई दिसून येते. हा खरे तर एक प्रकारचा एका साधकाने स्वतःशी साधलेला आत्मसंवादच आहे. इथे समर्थ म्हणतात, नसे भक्ती ना ज्ञान ना ध्यान काही. परमेश्वराला प्राप्त करून घ्यायचे असेल तर एक नामस्मरण रूपी भक्ती मार्ग, नाहीतरी बुद्धीच्या साहाय्याने त्या अनंत अविनाशी अशा परमात्म्याच्या सर्वात्मकतेचे ज्ञान साध्य करायचे, नाहीतर ध्यान मार्गाने परमेश्वराशी जवळीक साधायची. पण समर्थ म्हणतात, हे राघवा, यापैकी माझ्याकडे तर काहीच नाही. रामावर एकनिष्ठ प्रेम आहे म्हणावे तर तेही नाही. असा हा दीन अज्ञानी असा मी तुझा दास, मी तुला आता शरण आलो आहे. समर्थ त्यांच्या इष्टदेवतेला रामाला अनन्य भावाने शरण जातात आणि त्यांना खात्री आहे की त्या सामर्थ्यशाली रामानेच आता त्यांचा भार घेतलेला आहे. आता त्याच्याच कृपेने जे होईल ते होईल. श्रोते हो, समर्थ आपल्यासारख्या सर्वसामान्यांना सुद्धा परमेश्वर प्राप्तीचा एक सोपा मार्ग अप्रत्यक्षरित्या सांगतात. लहान मूल जसे मातेवर विसंबून असते तसे आपणही जर त्या परमदयाळू रामावर आपला भार सोपविला, जसे संत तुकाराम म्हणतात तसे घालोनिया भार राहिलो निश्चिंत, असे जर आपली अवस्था झाली तर आपला मार्ग आपल्याला सहज होऊन जाईल. आपणही त्या करुणाघनाच्या जवळ जाऊ शकू. पण त्यासाठी आपल्याला समर्थांसारखे निर्व्याज, निष्पाप आणि अहंकार रहित व्हावे लागेल.
म्हणूनच समर्थ म्हणतात, नसे भक्ती ना ज्ञान ना ध्यान काही, नसे प्रेम हे राम विश्राम नाही. असा दीन अज्ञान मी दास तुझा, समर्था जनी घेतला भार माझा. जय जय रघुवीर समर्थ.